निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. पोटच्या मुलीवर अत्याचार करणारा बाप अखेर शिर्डीतून पोलिसांच्या ताब्यात. पोटच्या मुलीवर अत्याचार करून गरोदर केलं. साई संस्थानच्या सुरक्षा गार्डच्या सतर्कतेनं फरार बाप अखेर शिर्डी पोलिसांच्या ताब्यात. पीडित मुलगी सात महिन्यांची गरोदर असल्याचं तिच्या आईच्या लक्षात आल्यानंतर दहा नोव्हेंबर रोजी वानवडी पोलीस ठाण्यात पीडित मुलीच्या आईने आरोपी पतीविरुद्ध तक्रार दिली होती. पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून वानवडी पोलिसांनी आरोपी बापाविरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर ऑब्लिक दोन आणि बाल लैंगिक अपराध संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला होता. तसेच आरोपीचा शोध सुरू केला होता. गेल्या काही दिवसांपासून आरोपी राजस्थान, गुजरात आणि बंगळुरू येथे फिरला. अखेर त्यानं महाराष्ट्रात परतत साईबाबांच्या शिर्डीत आश्रय घेतला होता. साईबाबा संस्थानच्या साई उद्यान इमारतीत गेल्या सव्वीस डिसेंबरपासून एक लॉकर त्याने भाड्याने घेतलं होतं. मात्र गुरुवारी लॉकरची मुदत संपूनही तो आरोपी लॉकर खाली करत नव्हता. त्याच्या वागण्याबद्दल संशय आल्यानं साई उद्यान इमारत प्रमुखांनी साईबाबा संस्थानचे सुरक्षा प्रमुख अण्णासाहेब परदेशी यांना माहिती दिली. मोबाईलमुळे बिंग फुटलं गेलं. अधिकारी आपल्या सुरक्षा रक्षकांसह घटनास्थळी दाखल झाल्यानंतर आरोपीकडे असलेली बॅग चेक केली गेली. यावेळी बॅगमध्ये मोबाईल क्रमांक आढळून आला. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधल्यानंतर आरोपीच्या पत्नीने घडलेल्या घटनेसंदर्भात माहिती दिली. यानंतर साईबाबा संस्थानचे सुरक्षा अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांनी या आरोपीला शिर्डी पोलिसांच्या ताब्यात दिलं. शिर्डी पोलीस उपविभागीय अधिकारी संदीप मिटके यांनी आरोपीबाबत पुणे वानवडी पोलिसांकडून माहिती घेतल्यानंतर पोटच्या मुलीवर बलात्कार करून फरार झाला असल्याचं आरोपीबाबत निष्पन्न झालं. याबाबत अधिकची माहिती डीवायएसपी संदीप मिटके यांनी दिलेली आहे.
वानवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एफ जे एन, तीनशे शहात्तर तीन आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम पाच सहा आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये पीडिता ही सोळा वर्षाची असून ती सध्या सात महिन्याची गरोदर आहे. पीडितेचे वडील वय वर्ष पन्नास यांनी तिच्यावरती एप्रिल महिन्यापासून वारंवार बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे. त्या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता. सदरचा आरोपी हा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून शिर्डी येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता.
त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबत कळून देखील तो कर करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर मंदिर विभागाचे सं संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलिसांशी संपर्क साधला. त्यावरनं सदर आरोपीस ताब्यात घेतले असता स सदरचा प्रकार लक्षात आला. या अनुषंगाने पुणे शहरातील वानवडी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील तपासाकरता आरोपीला वानवडी पोलीस यांच्या ताब्यात देण्यात येत आहे.
सर, गुन्हा केल्यानंतर तो आरोपी कुठे कुठे होता?
त्यांनी प्राथमिकदृष्ट्या त्याबाबतची कबुली दिलेली आहे. तो राजस्थान, गुजरात, बँगलोर या ठिकाणी फिरला आणि शिर्डीत मागील तीन दिवसापासून होता. याबाबतचा सखोल तपास हे वानवडी पोलीस करतील.